श्री स्वामी समर्थ. भाग एक. अक्कलकोटच्या माळरानावर स्वामी शांत उभे होते. न बोलता त्यांनी भक्ताकडे पाहिले आणि भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहत वाहू लागले. भाग दोन. एक गरीब माणूस अन्नासाठी आला. स्वामी काहीच बोलता नाही, पण समोर ठेवलेले रोडगा भाकरीचे तुकडे वाटला. भाग तीन. स्वामींच्या अबोल नजरेत करुणा होती. शब्द नव्हते, पण मनातील प्रश्नांची उत्तरे मिळत होती. भाग चार. एक अहंकारी व्यक्ती आला. स्वामी गप्प बसले. त्या त्याचा अहंकार गळून पडला. भाग पाच. स्वामी ध्यानात बसले होते. आजू आजूबाजू गोंधळ थांबला, जणू वेळही स्तब्ध झाली. भाग सा भाग सहा. भक्तांचे संकट सांगायचे प्रयत्न केला. स्वामी हसले. ते हसून आश्वासन होते. भाग सात. अबोल स्वामी फक्त पायाजवळ बसला सांगितले. त्या क्षणी भक्तांचे मन शांत झाले. भाग आठ. स्वामींच्या शांततेत धीर होते, विश्वास होता आणि भक्तांसाठी आमंत्रण होते. भाग नऊ. कोणी प्रश्न विचारला. उत्तर मिळाले नाही, पण मार्ग सापडला. भाग दहा. स्वामींच्या नजरेतून कृपा बरसत होती. शब्दांची गरज उरली नाही. भाग भाग अकरा. एक आजारी भक्त आला. स्वामींनी फक्त हात ठेवला. वेदना विसरल्या. भाग बारा. अबोल स्वामी म मौनातूनच मौनातूनच भक्ताला आत्मबळ दिले. भाग तेरा. स्वामींच्या सान्निध्यात भीती पळून गेली.
भाग चौदा. शांत बसलेला बसलेले स्वामीच मोठे उपदेश देत होते. भाग पंधरा. त्यांच्या अबोलपणातच सगळ्या कथा दडलेली होती होत्या. भाग सोळा. भक्तांना शब्द नको होते, स्वामींची उपस्थिती पुरेशी होती. भाग सतरा. स्वामींचे मौन म्हणजेच ज्ञानाचा महासागर. भाग अठरा. अबोल स्वामींनी मनाच्या गाठी सोडल्या. भाग एकोणीस. स्वामींनी काहीच सांगितलेले नाही, पण सर्व काही शिकवले. भाग वीस. त्यांच्या मौनातच भक्ताला स्वतःचा आवाज सापडला. भाग एकवीस. स्वामी समर्थ म्हणजे शब्द शब्दांपलीकडची अनुभूती. भाग बावीस. अबोल स्वामींच्या कृपेने अशक्यही शक्य झाले. भाग तेवीस. स्वामींच्या शांततेत भक्त हरवून गेले आणि स्वतःला सापडला. भाग चोवीस. मौन करून करुणा आणि कृपा हाच स्वामींचा उपदेश. भाग पंचवीस. शब्द संपले, पण स्वामींची कृपा अखंड राहिली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.